नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजची तारीख आहे अठ्ठावीस जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने गाभण म्हशींची रेट तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. जर जे बाहेरचे येणार आहेत शेतकरी त्यांच्यासाठी सांगतोय, पारोडा चौफुलीपासून सरळ मार्केटला रस्ता येतो, रस्त्याला लागतं मित्रांनो मार्केट यार्ड. या मार्केटमध्ये बाजार भरलेला असतो. जाफराबादी म्हशींसाठी हा प्रसिद्ध असा बाजार आहे. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार बघा तुम्ही, हा जो बाजार आहे हा लागण म्हशींचा बाजार आहे. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडे पण काही म्हशी लागण आणि पुढं जो शेतकरीचा बाजार आहे तिथं पण एक दोन दोन एक दावणी असतात व्यापाऱ्यांच्या, तिकडे पण आहेत काहीतरी म्हशी, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर बघा मित्रांनो, इकडे व्यापारी चाळीसगावचे गवडी मयूर भाऊ, त्यांच्याकडे दोन म्हशी आहे. इथं समोर म्हशी चेक केल्या जातात, डॉक्टर आहेत समोर, हे बघा. आता इथं बाजारामध्ये मित्रांनो तुम्हा तुमची नेहमी कमेंट्स असते किंवा मला कॉल करून पण विचारत असतात की म्हशींची रेट कशी आहे. तर तुम्हाला सांगतो, जी लागण म्हैस आहे मित्रांनो ती तुम्हाला इथं पंचावन्न हजारची पण भेटते, साठला पण भेटते आणि एक लाख रुपयाला पण भेटते. तर तुमच्यावरती तुम्हाला कशी क्वालिटीची म्हैस खरेदी करायची असेल, मीडियम क्वालिटीची राहिली तर कमीमध्ये पण भेटून जाते.
पण मग ते
हे बघा, किती महिन्याची हो?
हा हा सांगा बाबा, तुम्ही मेड्याला द्या त्यांना भाव सांगायला पाहिजे.
किती महिन्याची? हा,
साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची का बाबा? काय किंमत वगैरे याची?
हिची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. आणि तुमच्या हातात येते किती महिन्याची?
ही बी साडेतीन महिन्याची.
तिची काय किंमत आहे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. कुठले बाबा तुम्ही?
पाचोरा.
पाचोऱ्याचे आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, पाचोऱ्याचे आहेत व्यापारी
मेड्या मेड्या
ते मित्रांनो. हे बघा, त्यांच्या आपण तुम्हाला म्हशीची किमती सांगितलेली आहे. आता यांनी इकडं म्हशी घेतलेली आहे, दोन म्हशी.
सात सात महिन्याची गाव.
या दोघी सात सात महिन्याचे आहे का?
हो, सात सात.
कोण गावचे आपण?
घोडेगाव.
गोडेगाव का?
हा, नगर.
नगर, येवासा नेवासा तालुका. बरं, सात सात महिन्याच्या होत्या का या?
हो,
काय भावाने घेतल्या?
ते एक लाखांनी घेतले.
एक लाखच्या भावाने घेतलेले आहे का?
हो.
काय नाव आपलं?
नाव सांगा महाराज.
रंभू महाराज म्हणले
काय व्यापार आहे का शेतकरी आपण?
नाही शेतकरी,
शेतकरी.
शेतकरी मंडळी. बरं, या म्हशी घेतलेली आहे का तुम्ही? एक लाखच्या भावाने घेतलेले, सात सात महिन्याचे आहे का?
शेतकरी
बरं बरं.
तुमचा तिकडे घोडेगावचा बाजार आणि इकडचा बाजारमध्ये काय काय फरक काय वाटतं तुम्हाला?
फरक तर नाही, इकडे तिकडे जाफर नाही मिळत.
जाफर नाही भेटत.
हा, तिकडे मुरा चालते.
मुरा मुरा.
हा
त्याच्यासाठी इकडे जाफरसाठी.
हा, बरोबर. असं आहे का?
बाबाला छंद आहे भारी जाफरा घ्यायचा.
असं आहे का?
हा, बाबाचा छंद आहे तो, पहिल्यापासून जाफराच घेईल.
<laughs> असं आहे का? असं आहे का?
मिळत नाही.
तिकडे भेटत नाही ना गोडे.
बरं बरं बरं. हा नाही बरोबर आहे, तिकडं नाही ना, तिकडचे सर्व लोक इकडे आहेत ना. बरं बघा मित्रांनो, आता तुम्हाला आपण ते काही घोडेगावकडचे शेतकरी होते त्यांच्या आपण काही तुम्हाला मुलाखतच्या द्वारे काही थोडी माहिती दिलेली आहे. कारण आता विषय कसा आहे मित्रांनो, आपला धुळे जिल्हा आहे ना, जाफराबादी म्हशींसाठी खूप प्रसिद्ध असा आहे. आता बघा इकडे पण काही लागणी म्हशी. अं, आता हे जे आहेत मित्रांनो व्यापारी, इथं चाळीसगावकडचे व्यापारी आहेत, अं, यांचे जे तुम्हाला म्हशी आहेत, ते धुळेचा बाजाराला, मालेगावचा बाजाराला, वरकडीचा बाजार, पारचोरा बाजार असतात आणि चाळीसगावचा त्यांचा गावाचा बाजार आहे. आता हे बघा तीन महिने, चार महिने, सहा महिने अशा किमतीच्या म्हशी. किती महिन्याच्या भैया? हा तीन तीन महिन्याचे का? बरं. तर बघा मित्रांनो, तीन तीन महिन्याचे म्हशी तुम्हाला आपण लागणी म्हशी दाखवतोय.
ठीक आहे, मायरा पाचशे करते.
आता एक बघा मित्रांनो, एक आहे साडेतीन महिन्याची बघा.
अरे वो काय सांगितलं?
हो काय किंमत आहे म्हशीची?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत सत्तर हजार रुपये, साडेतीन चार महिन्याची. नमस्कार. ही किती महिन्याची?
आहे तीन महिन्याचे.
ही तीन महिन्याची का? काय किंमत वगैरे याची?
तिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. कुठले हो काका तुम्ही?
पारोळा.
पारोड्याची आहे का? बरं. किती जाव्याची काका ही?
आहे तीन चार तासाचे.
तिसऱ्या चौथ्या जाव्याची आहे का? बरं. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? बोला बरं.
त्र्याण्णव छप्पन तीस पंच्याऐंशी झिरो दोन.
तर बघा मित्रांनो, पारोड्याची आहे, जर तुम्ही जवळचे असाल तर संपर्क करून घ्या. किती महिन्याची बोलले तुम्ही? तीन महिन्याची का? पासष्ट हजार बोलले ना? बरं, पासष्ट हजार सांगायची किंमत आहे, अजून कमी अधिक होऊन. बरं. तर बघा मित्रांनो, दूध आहे का काका हिला?
दूध आहे दोन दोन लिटर.
दोन दोन लिटर दूध पण आहे. तर बघा मित्रांनो, म्हशीला दोन दोन लिटर दूध पण आहे, तीन महिन्याची आहे, पासष्ट हजार सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. हे बघा, ते आपल्याला तिसरं चौथं वेत बोललेले आहे, एखादं मागं पुढं होऊ शकतं. हे बघा, पारोड्याचे जवळचे जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल संपर्क करा. तुम्हाला अगोदरच बोललो तुम्ही, म्हशीची क्वालिटीवरती किंमत असते इथं.
आता हीच म्हैस थोडी अंगावर राहिली असती मित्रांनो, ती तो त्यांनी आपल्याला ऐंशी नव्वद सुद्धा सांगितली असती. तर असं आहे इथं म्हशीचे रेट वगैरे. हे बघा हा बाजार बघा. आता बघा मित्रांनो, ही दावण सुद्धा लागण म्हशीची. आता म्हशी बघा, पूर्ण मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या इथं जाफराबादी जातीच्या. हे क्वालिटी बघा म्हशींची, एक नंबरची क्वालिटी बघा. तर क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे मित्रांनो आज बुरा शेटने. आता ही दा- दावण ही बुरा शेटची दावण आहे. आता तीन महिने, चार महिने, पाच महिने, सात महिने अशा आहेत. या दोन तीन मोठ्या दावणी आहेत मित्रांनो इथं लागण म्हशींची. हे बघा, हे बघा मित्रांनो म्हशी बघा, म्हशीची क्वालिटी बघा. आता इथं कसं आहे मित्रांनो, यांच्या दावणीला तुम्हाला सांगतो मी, सत्तर, पंच्याहत्तर, पासष्ट, साठ, काही काही पंचावन्न हजार यांच्या पण असतात, काही काही ऐंशी नव्वद रेंजच्या पण असतात. म्हशी बघू शकता तुम्ही, क्वालिटी आहे म्हशींची. हे बघा मित्रांनो म्हशी वगैरे डायरेक्टच्या गाडीच्या म्हशी आहेत या. हे या लोकल बाजारच्या आणि यांनी डायरेक्ट गुजरातून गाडीच्या गा- मागवलेल्या असतात या म्हशी.
हाँ ओ भाई, ओ चामड़ी लो भाई, चामड़ी लो.
हे बघा म्हशी बघा तुम्ही. आता इथं या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
तू फायनल बोल दे मेरे को.
कितने महिने की क- कमस?
पांच महीने की है.
पाच महिने की क्या?
हाँ, ये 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 बस सब अभी अभी गाड़ी उतर रही है.
हाँ हाँ हाँ.
वो मैंने सीधा बोल दिया तो फाइनल बोल दे मेरे को, फाइनल सीजन का काम है, सीजन का, सीजन का बोल दे मेरे को, फाइनल बोल दे मेरे को. बस है.
हे पाच महिन्याची म्हैस बघा तुम्ही, हिचा व्यवहार चालू आहे.